चार वर्षीय चिमुकलीने चॉकलेटसाठी वडिलांकडे पैसे मागितले यामुळे चिडलेल्या निर्दयी बापाने घरातच मुलीला साडीने फाशी देऊन क्रूरपणे तिचा खून केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय उदगीर तालुक्यातील भीमा तांडा येथे दुपारी ही घटना समोर आली घटनेनंतर आरोपीच्या नातलगांनी त्याला देत बांधून ठेवले पोलिसांना बोलावून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केले आरुषी असे त्या दुर्दैवी मुलीचे नाव आहे आरुषीची आई वर्षा बालाजी राठोड यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार फिर्यादी वर्षा यांचा आरोपी बालाजी बापू राठोड याच्यासोबत दोन हजार एकोणीस मध्ये विवाह झाला होता त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन मुले होती आरोपी बालाजी राठोड याला दारू पिण्याची सवय होती तो सतत पत्नी वर्षे यांना मारहाण करून वारंवार पत्नी व वा दोन्ही मुलांना जीवे मारण्याची धमकी देत होता पतीच्या भीतीपोटी तीन महिन्यांपूर्वी पत्नी वर्षा या मुलीला घेऊन माहेरी नांदेड जिल्ह्यातील लिंबोटी येथे राहायला गेल्या होत्या आरुषी हिने वडिलांकडे चॉकलेट खाण्यासाठी पैसे मागितले यामुळे नराधम बापणे मुलीचा गळा आवळून फाशी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय या प्रकरणानंतर आरोपीला गावकऱ्यांनी बांधून चोप दिला आणि पोलिसांच्या हवाली केले चार वर्षाच्या आरुषीला माझ्या नवऱ्याने मारून टाकले त्याला जिवंत ठेवू नका त्याला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी आरोपीची पत्नी आणि मयत आरुषीची आई वर्षा ठाकूर यांनी केली आहे नराधम बापाला दारूच्या पुढे बायको लेकरू हे नातेसुद्धा समजले नाही अशा वृत्तीच्या लोकांना जगण्याचा अधिकार नाही अशा भाषेत पोलीस स्टेशनमध्ये मृत मुलीच्या आईने टाहो फोडला उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये बालाजी राठोड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय पुढील तपास पोलीस निरीक्षक पुजारी आणि त्यांची टीम करत आहे